श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 18 ऑक्टोबर शनिवार आपल्याकडे आलेला आहे अतिशय पवित्र आणि शुभ दिवस, तो म्हणजे धनत्रयोदशी. दिवाळीच्या सणांमधील हा एक महत्त्वाचा दिवस आहे ज्याचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व फार मोठं आहे. या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले होते आणि म्हणूनच हा दिवस धन्वंतरी जयंती म्हणूनही साजरा केला जातो. भगवान धन्वंतरी हे आयुष्य, आरोग्य, तेज आणि निरोगीपणाचे प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे या दिवशी त्यांच्या पूजनाने आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. या दिवशी केवळ धन्वंतरीच नव्हे तर माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि यमराज यांची सुद्धा विशेष पूजा केली जाते. यमदीपदान ही एक अशी पवित्र संकल्पना आहे जिच्यामुळे अकाली मृत्यूपासून आपली आणि आपल्या कुटुंबाची रक्षा होते आणि म्हणूनच प्रत्येक घरात यमासाठी एक दिवा नक्कीच लावावा. धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत शुभ आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी उत्तम मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी लक्ष्मी स्वतः आपल्या घरात येते आणि सूक्ष्म रूपात वास्तव्य करते. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा, उपाय आणि साधना अधिक फलदायी ठरते. मात्र याच दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. या दिवशी काही विशिष्ट वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. हे बऱ्याच लोकांना माहितीच नसतं, पण जर तुम्ही या विशिष्ट वस्तू कोणाला दिल्या तर देवी लक्ष्मी नाराज होते आणि तुमच्या घरातनं निघून जाते. त्यामुळे घरात गरिबी, दारिद्र्य आणि अशांती येऊ लागते. तर नेमक्या कोणत्या या 3 वस्तू आहेत ज्या धनतेरसच्या दिवशी कोणालाही देऊ नयेत आणि का याचं महत्व आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः असं नक्की लिहा, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीच्या या शुभ दिवशी कधीही कोणालाही द्यायच्या नसतात, कारण या वस्तूंना लक्ष्मीकारक मानलं जातं. या दिवशी जर आपण चुकूनही या वस्तू घरातनं दुसऱ्याला दिला तर असं मानलं जातं की त्या वस्तूंमध्ये वास करणारी माता लक्ष्मी ही आपल्या घरातनं निघून जाते आणि तिचं स्थान दुसऱ्या घरात होतं. धनत्रयोदशी हा दिवस जितका पवित्र आणि शुभ मानला जातो तितकाच तो सावधगिरीने वागण्याचा दिवस आहे, कारण या दिवशी केलेली प्रत्येक छोटी गोष्ट आपल्या संपूर्ण वर्षभराच्या आर्थिक स्थितीवरती आणि घरातील वातावरणावरती प्रभाव टाकते. ज्योतिषशास्त्र आणि पुराणांनुसार सुद्धा असं सांगितलं जातं की या दिवशी जर काही विशिष्ट वस्तू दुसऱ्याला दिल्या तर शुभ ऊर्जा, लक्ष्मीचा आशीर्वाद, घरातील समृद्धी आणि समाधान हे सगळं हळूहळू निघून जातं आणि त्याचं स्थान घेतं गरिबी, आर्थिक तंगी आणि मानसिक तणाव.
तर या गोष्टींपैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मीठ. मीठ हे केवळ एक अन्नपदार्थ नसून त्याला शक्तिशाली आध्यात्मिक महत्त्व आहे. समुद्र मंथनातून जसं माता लक्ष्मी प्रकट झाल्या तसंच मीठही याची उत्पत्ती यावेळी झाली होती, म्हणून मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. त्यामुळे त्याचं स्थान घरात अत्यंत पवित्र आणि लक्ष्मीकारक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात मीठ हा नकारात्मकता दूर करणारा राहूचा प्रतिनिधी मानला जातो आणि जर आपण या दिवशी हे कोणी मीठ कोणाला तरी उधार दिलं किंवा दान केलं तर यामधून आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा, आर्थिक स्थिरता आणि देवी लक्ष्मीचं वास्तव्य दुसऱ्याच्या घरात चालतं जातं. कधी कधी शेजारी किंवा मित्रमंडळी अचानक येऊन थोडंसं मीठ द्या असं म्हणतात, पण धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही कितीही जवळच्या व्यक्तीला का देत असाल, मीठ देऊच नका. हा नियम पाळणं खूप गरजेचं आहे. याचबरोबर आणखी काही वस्तू आहेत ज्या या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही, त्या म्हणजे दूध, दही आणि साखर. या तिन्ही गोष्टी घरात शांती, गोडवा आणि थंडावा ठेवतात. दूध आणि दही हे चंद्र आणि शुक्र ग्रहांचे प्रतीक मानले जातात, जे आपल्या जीवनातील समृद्धी, प्रेम आणि मानसिक संतुलनाशी संबंधित आहेत. जर या दिवशी आपण दूध, दही आणि साखर दुसऱ्याला उधार दिलं तर आपल्या घरातील शांती, गोडवा आणि नात्यांमधलं प्रेम सुद्धा दुसऱ्यांकडे आपण देत आहोत असं समजलं जातं आणि त्यामुळे घरात वादविवाद, ताणतणाव आणि आर्थिक अडचणी वाढतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणि म्हणून या दिवशी चुकूनही हे सगळं द्यायचं नाही. मीठ, दूध, दही आणि साखर या गोष्टी स्वतःजवळ ठेवा आणि शक्य असेल तर त्यांचा योग्य प्रकारे पूजेमध्ये वापर. या दिवशी कोणालाही तेल उधार देणं टाळा. ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं गेलं आहे की जर धनतेरसच्या दिवशी आपण जर कोणाला तरी तेल दिलं तर शनीचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर येतो. हे प्रभाव तुमच्या कुटुंबात वाद, अडचणी, आर्थिक संघर्ष आणि मानसिक अशांती निर्माण करू शकतात. घरातील शांती बिघडू शकते आणि जिथे आनंद असतो तिथे चिंता घर करू शकते आणि म्हणून या दिवशी तेल उधार देणं शक्य तितकं टाळायचं आहे. या दिवशी आपण देवी लक्ष्मीची पूजा यासाठी करतो की आपल्या घरामध्ये संपत्ती, सुखशांती आणि लक्ष्मीचं कायम वास्तव्य असावं. त्यामुळे धनतेरसला कोणालाही पैसे उधार देणं किंवा कोणाकडूनही पैसे उधार घेणं पूर्णपणे निषिद्ध मानलं जातं. जरी समोरचा व्यक्ती तुमचा खूप जवळचा असेल तरी या दिवशी उधारीचे व्यवहार टाळावेत, कारण त्यातून तुम्ही लक्ष्मीला तुमच्या घरातून बाहेर जाण्याचा मार्ग दाखवत असता असं मानलं जातं. जर या दिवशी तुम्ही कोणाला तरी पैसे दिले तर पुढील काळात पैसा टिकत नाही, तो सतत काही ना काही कारणाने खर्च होतो आणि जर कुणाकडनं पैसे घेतले तर वर्षभर कर्ज वाढतच जातं आणि त्यातून बाहेर पडणं कठीण होतं. त्याचबरोबर या दिवशी कोणालाही धणे देखील देऊ नका. धणे म्हणजे जे आपण मसाल्यामध्ये वापरतो ते या दिवशी सोन्या चांदीपेक्षा सुद्धा मौल्यवान मानले जातात. धणे हे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच आपण पूजा करताना लक्ष्मीला धणे आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करतो. पण नेमकं काय होतं की कधी कधी आपल्या शेजारी किंवा नातेवाईकांकडे आपण धणे नसतात आणि ते पूजा करण्यासाठी आपल्याकडनं थोडेसे मागतात आणि आपण सुद्धा सहजपणे ते देऊन टाकतो. पण खरं तर या दिवशी धणे अजिबात कोणालाही देऊ नयेत, कारण त्यामधनं लक्ष्मीचं अस्तित्व दुसऱ्याच्या घरात जातं आणि आपल्या घरी दारिद्र्य येण्याची शक्यता वाढते. पुढची गोष्ट म्हणजे झाडू. साधा झाडू सुद्धा या दिवशी खूप महत्वाचा मानला जातो. झाडूला नुसतं घर ठेवण्याचं साधन न मानता त्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की झाडूने आपण नकारात्मक ऊर्जा आणि अलक्ष्मीला घराबाहेर काढतो आणि त्यामुळे देवी लक्ष्मीला घरात स्थिर राहायला मदत होते. आणि म्हणूनच या दिवशी झाडू कोणालाही देऊ नका आणि शक्यतो झाडू घरात असा ठेवा की तो कोणालाही दिसू नये. अनेक वेळेला शेजारी लहान मुलांनी झाडू हरवला म्हणून आपल्याकडे मागायला येतात, पण या दिवशी जरी त्यांनी खूप विनवण्या केला तरी सुद्धा झाडू कोणालाही अजिबात द्यायचा नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे लाह्या आणि बत्तासे जे आपण देवी लक्ष्मीला अर्पण करतो, त्यामागे श्रद्धा आहे की लक्ष्मीला गोड पदार्थ आवडतात आणि त्यामुळे पूजेमध्ये लाह्या आणि बत्ताशे ठेवले जातात. पण हेही लक्षात ठेवा की या दिवशी हे गोड अन्न कोणालाही देणं टाळा, कारण ते दिलं की घरातील आनंद, गोडवा आणि लक्ष्मीची कृपा कमी होऊ शकते. धनतेरसच्या शुभदिनी देवी लक्ष्मीची पूजा करताना काही खास वस्तू पूजेमध्ये समाविष्ट केल्या जातात आणि त्यामध्ये लाह्या आणि बत्ताशे यांना खूप महत्व आहे, कारण असं मानलं जातं की या गोड गोष्टी देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे लाह्या बत्ताशेशिवाय लक्ष्मी पूजन अपूर्ण राहते. आणि त्यामुळे या दिवशी जर कोणी तुम्हाला लाह्या किंवा बत्तासे मागायला आलं, जसं की पूजनासाठी थोडेसे हवे होते म्हणून, तरी सुद्धा हे पदार्थ कोणालाही देऊ नयेत, कारण अशा गोष्टींनी घरातून लक्ष्मीचा गोडवा आणि कृपा निघून जाऊ शकते असं आपल्या परंपरेमध्ये मानलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी काही विशिष्ट वस्तू कोणालाही देणं टाळणं आवश्यक असतं, नाहीतर त्याचा परिणाम तुम्हाला पुढे जाऊन जाणवू शकतो आणि काही वेळेला पश्चाताप करण्याची वेळही येऊ शकते. त्यामुळे जरी कोणी कितीही जवळचं, ओळखीचं किंवा पूजेसाठी गरज वाटणारा व्यक्ती असेल तरी सुद्धा या विशिष्ट वस्तूंचं आदान प्रदान या दिवशी करू नये. धनतेरस हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि या दिवशी खरेदीला सुद्धा विशेष महत्व दिलं जातं. आपल्याला अशी समजूत आहे की या दिवशी काहीतरी नवीन वस्तू खरेदी केल्याने वर्षभर लक्ष्मीचा वास घरात राहतो आणि त्यामुळे अनेक जण या दिवशी झाडू, सोनं, चांदी, धणे, लाह्या, बत्ताशे आणि इतर पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करतात. तर या वस्तू खरेदीसोबतच एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे, ती म्हणजे या दिवशी काही वस्तू चुकून सुद्धा खरेदी करू नयेत, कारण त्या खरेदीने नकारात्मक ऊर्जा, वाद, अडचणी किंवा आर्थिक नुकसान होऊ शकतं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. सर्वात पहिले उदाहरण म्हणजे लोखंडाच्या वस्तू. धनतेरसच्या दिवशी लोखंडी भांडी, तवा, कढई किंवा इतर काही लोखंडांपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणं टाळावं, कारण असं म्हटलं जातं की लोखंडाशी संबंधित वस्तूंनी घरात वादविवाद, कलह आणि मानसिक अस्वस्थता वाढवू शकते. जर तुम्ही ही भांडी इतर कुठल्याही दिवशी खरेदी करू शकता, पण धनतेरसच्या दिवशी मात्र यापासून दूर राहिलेलं जास्त योग्य ठरतं. त्याचबरोबर रंगीत वस्तू जसं की रंगीबेरंगी बॅग्स, कपडे, शूज किंवा इतर चमकदार वस्तू सुद्धा या दिवशी खरेदी करणं हे शुभ मानलं जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अत्याधिक रंगीबेरंगी किंवा भडक रंगाच्या वस्तूंनी घरात अस्थिरता, नकारात्मक ऊर्जा आणि मानसिक गोंधळ वाढतो असं सांगितलं जातं. त्यामुळे शांत, शुभ, पारंपरिक गोष्टींची खरेदी करणं धनतेरसला जास्त चांगलं मानलं जातं.
दिवाळी आली की घरात खरेदीचा माहोल असतोच. लहान मोठ्या वस्तू, पूजेसाठी लागणाऱ्या गोष्टी, सजावटीचं सामान असं खूप काही आपण घेत असतो. पण त्यात काही वस्तू अशा आहेत ज्या धनतेरसच्या दिवशी खरेदी करणं टाळायचं आहे असं आपल्या परंपरेत आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे काचेच्या वस्तू, जसं की ग्लास, बाउल, शोपीस किंवा इतर डेकोरेशनच्या वापरल्या जाणाऱ्या गोष्टी या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जात नाही. काच ही तुटक स्वभावाची असते आणि तिच्याशी निगडीत ऊर्जा घरात तणाव आणि अस्थिरता निर्माण करते. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या दिवशी आपण इतर कोणत्याही गोष्टी घेतल्या तरीही चालतील, पण धनतेरसच्या दिवशी मात्र या गोष्टी तुम्हाला घेणं टाळायच्या आहेत. तसेच धारदार वस्तू जसं की सुया, कात्री, चाकू अशा गोष्टी सुद्धा धनतेरसच्या दिवशी खरेदी करायच्या नाहीत, कारण अशा वस्तू संघर्ष, कटुता आणि वाद यांचं प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे या दिवशी अशा कोणत्याही तीव्र आणि धारदार वस्तू खरेदी करणं टाळावं. आता आपण पाहूयात की धनतेरसच्या दिवशी कोणत्या गोष्टी खरेदी केल्या तर त्या शुभ मानल्या जातात आणि त्यांचा आपल्या आयुष्यावर आणि घरावर सकारात्मक परिणाम होतो. या दिवशी धातूची भांडी, विशेषतः पितळ, तांबे आणि स्टील यापैकी कुठल्याही धातूची भांडी खरेदी करणं खूपच शुभ मानलं जातं, कारण धन्वंतरी भगवानचे अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते, त्याचा संदर्भ या परंपरेला आहे. असं मानलं जातं की या दिवशी पितळेची वस्तू खरेदी केली तर ते आरोग्य, सौभाग्य आणि संपत्ती यासाठी अतिशय लाभदायक ठरतं. अगदी एक छोटीशी पितळेची वाटी किंवा ताट का असेना, ते नक्की खरेदी करा. तसंच लक्ष्मी पूजनासाठी लागणारा झाडू सुद्धा या दिवशी खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. झाडूला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, कारण तो घरातील नकारात्मक ऊर्जा, गरिबी आणि अडचणी बाहेर काढतो असं मानलं जातं. त्यामुळे नवीन झाडू खरेदी केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता टिकते. याशिवाय धणे जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं, कारण धणे हे लक्ष्मी देवीचं प्रतीक आहेत आणि या दिवशी धणे खरेदी केल्याने घरात आर्थिक स्थिरता, लक्ष्मीचं वास्तव्य वाढतं असं मानतात. तुम्ही जर लक्ष्मी देवीची मूर्ती घ्यायची विचार करत असाल तर ती सुद्धा या दिवशी खरेदी करायला हरकत नाही. या दिवशी खरेदी केलेल्या लक्ष्मी मूर्तीच्या पूजनाने घरातील अडचणी दूर होतात आणि समृद्धी वाढते. त्याचबरोबर कवड्या, गोमती चक्र यासारख्या वस्तू सुद्धा या दिवशी खरेदी केल्या तर घरात सकारात्मक ऊर्जा आणतात असंही आपल्या परंपरेमध्ये मानलं जातं. तर ही होती काही महत्वाची आणि शुभ खरेदीची माहिती जी मी खास तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. हे सगळं आपल्याला लक्ष्मीच्या कृपेचा अधिक लाभ घेण्यासाठी आणि घरात आनंद भरभराट टिकवून ठेवण्यासाठी सांगितलं जातं. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.